उत्तर कसबा येथील कसबादेवी मंदिरात बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान नवरात्रोत्सवाचे विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत.
शहरातील उत्तर कसबा भोगडे गल्ली येथील कसबादेवी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे दिनांक बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष कैलास भोगडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. नवरात्र उत्सवात दररोज नित्योपचार पूजा व यंदाच्या वर्षापासून देवीची विविध रूपे साकारण्यात येणार असून बावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता मंदिरात घटस्थापना करण्यात येणार आहे. तेवीस सप्टेंबर रोजी श्री देवीस विष्णू लक्ष्मी अवतार साकारणार आहेत. चोवीस रोजी शेरोवाली मा अवतार, पंचवीस रोजी अर्धनारी अवतार, सव्वीस रोजी श्री तुळजाभवानी अवतार, सत्तावीस रोजी गजलक्ष्मी अवतार, अठ्ठावीस रोजी व्यंकटेश पद्मावती अवतार, एकोणतीस रोजी सरस्वती अवतार साकारण्यात येणार आहे. वेदमूर्ती मल्लीनाथ माळगी स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी चार वाजता कुंकुम अर्चना करण्यात येणार आहे. तीस सप्टेंबर रोजी महाकाली अवतार, एक ऑक्टोबर रोजी महालक्ष्मी पुष्पा अवतार व दोन ऑक्टोबर रोजी अलंकार पूजा करण्यात येणार आहे, असे संस्थापक अध्यक्ष कैलास भोगडे यांनी सांगितले.
घटस्थापने दिवशी अलंकार पूजा होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता मंदिर घटस्थापना, तेवीस सप्टेंबर रोजी श्री देवी विष्णू लक्ष्मी अवतार साकारण्यात येणार आहे. चोवीस रोजी मा शेरावाली अवतार, दिनांक पंचवीस रोजी अर्धनारी अवतार, दिनांक सव्वीस रोजी श्री तुळजाभवानी अवतार, दिनांक सत्तावीस रोजी गजलक्ष्मी अवतार, दिनांक अठ्ठावीस रोजी व्यंकटेश पद्मावती अवतार, तसेच दिनांक एकोणतीस रोजी सरस्वती अवतार साकारण्यात येणार आहे. व त्याच दिवशी वेदमूर्ती मल्लीनाथ माळगे स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी चार वाजता कुंकुम अर्चन कार्यक्रम करण्यात येत आहे आणि त्यानंतर महाप्रसाद देण्यात येणार आहे. ह्या कुंकुम अर्चनाला एक जवळपास आठशे ते हजार महिला सहभागी होतील असा आमचा अंदाज आहे.
या पत्रकार परिषदेत सारंग मसरे, रमेश भोगडे, आप्पासाहेब बिराजदार, मनीष मसरे, राहुल भोगडे, सिद्धेश्वर भोगडे, सचिन म्हेत्रे, भारत सुरवसे, महेश मैंदर्गीकर आदी उपस्थित होते.